नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील टॉप गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेज कोणकोणते आहेत याबद्दल सखोल माहिती घेणार आहोत. 8 जुलै 2025 पासनं MH Nursing CET registration process चालू झालेली आहे. या प्रोसेस अंतर्गत येणाऱ्या 17 जुलैपर्यंत रजिस्ट्रेशन फॉर्म भरण्यात येतील. परंतु तुम्हाला माहिती आहे का, एकूण किती गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेज आहेत आणि त्या कॉलेजपैकी तुम्हाला किती पर्सेंटेज आणि पर्सेंटाईल हवे असणार की ते तुम्ही त्या पर्सेंटाईलवरती महाराष्ट्रातील टॉप गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल की हे कॉलेज कोणकोणते आहे तर व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये मी तुम्हाला एक PDF form तयार करून दिलेला आहे. त्यामध्ये बघा, सक्षम प्राधिकरणाने MH Nursing CET 2025 अंतर्गत प्रवेशासाठी उपलब्ध असलेल्या नर्सिंग अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयांची यादी यामध्ये खाली दिलेली आहे. त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट इथं तुम्हाला दिसायला हवा की उमेदवाराने पसंती अर्ज भरण्यापूर्वी यादीच्या शेवटी दिलेल्या सगळ्या सूचना आणि संबंधित विषयाची वाचनाची विनंती आहे. विविध महाविद्यालयामध्ये नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश जर तुम्हाला हवा असेल तर भारत सरकार, भारतीय नर्सिंग परिषद म्हणजे INC, Maharashtra सरकार आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्याकडून परवानगी, मंजुरी किंवा संलग्निता अधीन असेल. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या कॉलेजचं आपण नाव घेतलं तर त्या कॉलेजमध्ये भारत सरकार, INC, MUHS आणि महाराष्ट्र सरकार याची परवानगी असायला हवी, तेच कॉलेज तुम्हाला तिथं ॲडमिशनसाठी अवेलेबल असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला 60 पर्सेंटाईलच्या वर मार्क्स मिळालेले असतील किंवा पर्सेंटाईल मिळालेले असतील तर नक्की तुम्ही टॉप गव्हर्नमेंट कॉलेजचे कोड टाका, जेणेकरून तुम्हाला इथं ॲडमिशन मिळू शकते. तर मुख्य भागाकडे वळूया आणि आज बघूया महाराष्ट्रातील टॉप गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेज. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण 12 BSc Nursing गव्हर्नमेंटचे कॉलेज अवेलेबल आहे. जर तुम्ही MH Nursing CET पात्र झालेला असाल, रजिस्ट्रेशन करत असाल तर नक्की या 12 टॉप गव्हर्नमेंटच्या कॉलेजची माहिती तुम्हाला असायला हवी. आपण एक प्रत्येक कॉलेजची माहिती सविस्तर आता बघणार आहोत. त्यामधलं सगळ्यात पहिलं कॉलेज आहे College of Nursing, Sir J J Group of Hospital, Petit Building, Mumbai. हे मुंबईमध्ये स्थापित असलेलं कॉलेज आहे. कॉलेज कोड आहे 9111 आणि याची टोटल इंटेक कॅपॅसिटी आहे 50.
त्यानंतरचं कॉलेज आहे मित्रांनो बघा, College of Nursing BJ Medical College Pune 9115 या कॉलेज कोड असून यामध्ये सुद्धा इंटेक कॅपॅसिटी 50 आहे. त्यानंतरचा कॉलेज कोड आहे 9212 आणि कॉलेज नाव आहे College of Nursing GMC Hospital Nagpur. याची इंटेक कॅपॅसिटी सुद्धा 50 आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं कॉलेज आहे मराठवाडा विद्यार्थ्यांसाठी. याचा कॉलेज कोड आहे 9314, College of Nursing GMC Hospital Chhatrapati Sambhaji Nagar. मराठवाड्याच्या विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये प्रवेश करता येईल किंवा पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी नक्की करू शकता, परंतु मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना या कॉलेजचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. याची टोटल इंटेक कॅपॅसिटी आहे 50. त्यानंतर बघा, कॉलेज कोड आहे 9366, Doctor Shankarrao Chavan Government College of Nursing Nanded मधील सर्वात मोठं कॉलेज आहे. त्यामध्ये सुद्धा इंटेक कॅपॅसिटी 50 आहे. त्यानंतर महत्त्वाचं कॉलेज आहे ज्या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी आहे 100. कारण मित्रांनो, ज्या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी जास्त असते तिथं तुम्हाला सुद्धा माहिती आहे की इथं ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस सुद्धा वाढतात. यामध्ये हे कॉलेजचं नाव आहे Government College of Nursing Vilasrao Deshmukh Government Medical College Latur. याची इंटेक कॅपॅसिटी 100 आहे आणि कॉलेज कोड आहे 9367. त्यानंतर बघा, 9385 कॉलेज कोड असणारं college Government BSc Nursing College Jalna हे सुद्धा मराठवाड्यातील विद्यार्थ्यांसाठी चांगलं कॉलेज आहे. त्यामध्ये इंटेक कॅपॅसिटी आहे 50. त्यानंतर आता खालील जे 5 कॉलेज तुम्ही बघणार आहात त्या सगळ्या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी 100 आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला टफ कॉम्पिटिशन वाटत असेल तर नक्की या 5 BSc Nursing गव्हर्नमेंटच्या कॉलेजला नक्की अप्लाय करा, कारण इथं इंटेक कॅपॅसिटी आहे 100, इथं तुम्हाला ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामध्ये पहिलं कॉलेज आहे जे बारामतीचं आहे, दुसरं कॉलेज जे आहे ते कोल्हापूरचं आहे, त्याचा कॉलेज कोड आहे 9445, तिसरं कॉलेज आहे 9446 कोड असणारं ते सांगलीचं आहे आणि हे सगळे कॉलेज जे आहे GMCचे आहे. त्यानंतरचं कॉलेज बघा 9447 GMC Nandurbar, 9222 GMC Gondia. या सगळ्यांची इंटेक कॅपॅसिटी 100 आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्ही जर MH BSc Nursing examination दिलेली आहे, रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि कोड जेव्हा टाकायचे असतील तर नक्की जर तुमचे पर्सेंटाईल 60 पर्सेंटाईलच्या वर असतील आणि तुम्ही विशिष्ट कॅटेगरीचे असाल, उदाहरणार्थ SC, ST, OBC, NT प्रवर्ग या कॅटेगरीचे असून जर तुम्हाला गव्हर्नमेंटचे कॉलेज घ्यायचे असतील तर नक्की या 12 कॉलेजचा विचार करा. आणि मित्रांनो, एक आणखी महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी द्यायची अशी आहे की जर मित्रांनो BSc Nursing जर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजमधून करत असाल तर याचा एक महत्त्वाचा फायदा असा असतो की BSc Nursing pass out झाल्यानंतर ज्या काही अपकमिंग एक्झामिनेशन असतात, उदाहरणार्थ DHS, DMR, NRHM, NHM यामध्ये तुम्हाला काही प्रमाणामध्ये रिझर्वेशन असते. उदाहरणार्थ जर 100 जागा आहेत तर त्यातल्या 50 जागा ह्या तुमच्यासाठी राखीव ठेवल्या जातात. एवढा मोठा फायदा या BSc Nursing कॉलेजच्या विद्यार्थ्यांना होतो, म्हणजे जे गव्हर्नमेंटला रुजू झालेले असतात किंवा गव्हर्नमेंटचे स्टुडंट असतात. जर जास्त पर्सेंटाईल असतील तर नक्की या कॉलेजला अप्लाय करा, जेणेकरून तुमचं भविष्य चांगलं होईल आणि तुम्हाला फायदासुद्धा होईल. जर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.